लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीतर्फे सांगलीतील पुष्पराज चौक येथे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले कार्यक्रमात पुतळ्याला समितीचे अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते व सदस्य कुमार वायदंडे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी बोलताना डॉ मोहिते म्हणाले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी समाजातील शोषित वंचित कामगार दलित यांच्यासाठी आपल्या साहित्याच्या माध्यमातून लढा दिला त्यांचे लेखन आणि विचार आजही प्रेरणादायी आहेत त्यांच्या विचारांचे अनुकरण करून सामाजिक परिवर्तन घडवणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल कार्यक्रमात सतीश मोहिते प्रशांत सदामते नंदकुमार घाडगे शेखर मोहिते भिपराव साठे आप्पासाहेब साठे वनिता कांबळे प्राचार्य रवींद्र ढाले आशाताई पवार विक्रम मोहिते संजय लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते जितेश कदम यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला उपस्थितांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना आदरांजली वाहिली सत्यशोधक साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आमच्या लोकशाही अण्णाभाऊ साठे समितीच्या सर्व पदाधिकारी तसेच सांगली जिल्ह्यातील माध्यम समाजाचे सर्व पूजन समाजात काम करणारे समाज बांधवांनी या ठिकाणाला उपस्थिती देऊन अण्णाभाऊ साठे यांना विलम्र पद्धतीने अभिवादन केलेलं आहे येणाऱ्या काळात पुढील ज्या काही जयंतीच्या कार्यक्रम आहेत ते सर्व समाजानं व समितीच्या तसेच अण्णाभाऊ प्रेमींच्या नेतृत्वाखाली आणि सर्व मताने होणार आहेत तरी सर्वांनी इथून पुढच्या काळात सर्व होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित घ्यावी विनंती हो। कर